नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खडक व खडकांचे प्रकार या पाठाचा अभ्यास आपण केलेला आहे. या पाठावर आधारित स्वाध्याय या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कुठून येते याविषयी माहिती घ्या. डोंगर उतारावरून नदी वाहत असताना नदीच्या प्रवाहात अनेक दगडगोटे येतात. नदीच्या प्रवाहाबरोबर ते येत असताना नदीपात्राच्या तळाशी त्यांचे घर्षण होते. त्यामुळे दगडांपासून बारीक कण सुटे होतात. अशा कणांच्या संचयनातून वाळू तयार होते. किंवा समुद्रकिनारी भागात समुद्राच्या लाटा सतत किनारपट्टीवरील खडकांवर आदळत असतात. त्यांतील घर्षणामुळे खडकांपासून बारीक कण सुटे होतात. त्यांच्या संचयनामुळे किनारी भागात वाळू आढळते. भरतीच्या पाण्याबरोबर ही वाळू नदीच्या पात्रात देखील प्रवेश करते. खालीलपैकी कोणकोणत्या वास्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केल्या आहेत? ताजमहाल, रायगड किल्ला, लाल किल्ला, वेरूळचे लेणे. यापैकी रायगड किल्ला आणि वेरूळचे लेणे या वास्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केलेल्या आहेत. फरक नोंदवा. अग्निजन्य खडक व स्तरित खडक. अग्निजन्य खडक शिलारस व लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात. नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयनातून स्तरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक वजनाला जड असतात. स्तरित खडक वजनाने हलके असतात. स्तरित खडक व रूपांतरित खडक यामधील फरक लिहायचा आहे. स्तरित खडक नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयनातून स्तरित खडक निर्माण होतात. रूपांतरित खडक अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांवर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. स्तरित खडक वजनाला हलके असतात. रूपांतरित खडक वजनाला जड असतात. अग्निजन्य खडक व रूपांतरित खडक यामधील फरक लिहायचा आहे. शिलारस व लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांवर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक हे प्राथमिक खडक असतात. रूपांतरित खडक हे प्राथमिक खडक नसतात.
महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि विदर्भ या ठिकाणी कोणते खडक आढळतात हे आपल्याला लिहायचं आहे. मध्य महाराष्ट्र बेसाल्ट खडक, दक्षिण कोकण जांभा खडक, पूर्व विदर्भ ग्रॅनाइट खडक. एका वाक्यामध्ये उत्तरे लिहा. खडक म्हणजे काय? पृथ्वीच्या शिलावरणामध्ये तयार झालेले खनिजांचे मिश्रण म्हणजे खडक होय. प्युमिस खडक कशापासून तयार होतो? प्युमिस हा खडक ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून तयार होतो. हा अग्निजन्य खडक आहे व वजनाने हलका आहे. शिलावरण कशाचे बनले आहे? शिलावरण खडक व माती यांचे बनलेले आहे. जीवाश्म म्हणजे काय? मृत प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांवर प्रचंड दाब पडल्यामुळे गाळात उमटणारे व कालांतराने घट्ट होत जाणारे त्यांचे ठसे म्हणजे जीवाश्म होय. खडकांचे गुणधर्म कोणत्या बाबींवर अवलंबून असतात? खडकांचे गुणधर्म हे त्यामधील खनिज पदार्थ, खनिजांचे प्रमाण व ही खनिजे एकत्र येण्याची प्रक्रिया या बाबींवरती अवलंबून असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून खडक व खडकांचे प्रकार यावर आधारित स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून नैसर्गिक संसाधने या पाठाचा स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत.